अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी पूजा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत करते. आता उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, त्याचसोबत उद्या अमावस्यासुद्धा आहे. तर या दिवशी आपण कोणता प्रभावशाली उपाय करायला हवा हे आज आपण जाणून घेणार आहोत. बघा, प्रत्येक व्यक्तीची या सृष्टीमध्ये जन्माला आलेल्या प्रत्येक व्यक्तीची एक इच्छा असते की माझ्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती, समाधान अखंड राहू दे. त्याच प्रकारे घरात जे काही तंटे, कलह, संकटे आहेत ते सुद्धा त्याच्या संकटांचा, त्या दुःखांचा नाश होऊ दे, असं सगळ्यांची, प्रत्येक व्यक्तीची इच्छा असते. माझ्या भरपूर ताई दादा असे आहेत, प्रत्येकांची इच्छा असे असते. त्यामुळे आपण ही इच्छा पूर्ण करण्यासाठी किंवा आपल्या घरावरती कोणतं संकट असेल, अडथळे येत असतील कामामध्ये कुठल्या, तर ते सगळे अडथळे दूर करण्यासाठी, आपल्या घरावरती नजरदोष असेल, वास्तुदोष असेल, ग्रहदोष असेल, हे सर्व काही दूर करण्यासाठी, याचं निवारण करण्यासाठी अतिशय प्रभावशाली उपाय असा तुमच्यासाठी मी घेऊन आले आहे. व तो अमावस्या दिवशी म्हणजे उद्या मार्गशीर्ष महिन्याचे गुरुवार उद्यापन झाल्यानंतर आपल्याला करायचा आहे. आता बघा, आपल्या जीवनात आपल्या मुलाची प्रगती होत नाही आहे अभ्यासात, किंवा पतीची व्यवसायात प्रगती होत नाही आहे, भरभराटी होत नाही आहे, घरात सारखे दुःख, दारिद्र्य, संकट, अडथळे, गरिबी याने त्रासलेला आहात तुम्ही. भरपूर कष्ट करता, भरपूर मेहनत घेता, भरपूर स्ट्रगल करता जीवनात, पण त्या कष्टाला, त्या मेहनतीला तुमच्या नशिबाची साथ लाभत नाही, तुमच्या भाग्याची साथ लाभत नाही. किंवा असं वाटतं की आपल्या घरामध्ये काहीतरी निगेटिव्ह आहे, निगेटिव्ह एनर्जी आहे, कोणीतरी आपल्या घरावरती करणी बाधा केली आहे, किंवा ग्रहदोष आहेत, वास्तुदोष आहे, नजरदोष आहे, या सगळ्या परिस्थितीतून तुम्ही जात आहात. आता असं असेल तर या सगळ्यातून बाहेर पडण्याची वेळ आली आहे. हा उपाय तुमच्या घरामध्ये जे कोणी करणी बाधा केली असेल, ग्रहदोष असेल, वास्तुदोष असेल, नजरदोष असेल, या सगळ्यातून बाहेर पडण्यास मदत करतो. त्याच प्रकारे घरात भांडणं होत असतील, कलह होत असेल, तंटे होत असतील, त्याच प्रकारे गरिबी, दारिद्र्य दूर करण्यास हा उपाय मदत करतो. आता हा उपाय कधी करायचा, तर उद्या रात्री करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्याचा गुरुवारचं उद्यापन झाल्यानंतर हा उपाय करायचा आहे व रात्री 10च्या आतमध्ये हा उपाय करायचा आहे. आता या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे आपण उद्यापन कधी करायचं. बघा, 5:27ला मार्गशीर्ष महिन्याची अमावस्या, मार्गशीर्ष महिन्याची संपते, अमावस्या संपते 5:27ला. तर या कधी उपाय करायचा, तर रात्री 10च्या आतमध्ये तुम्हाला उपाय करायचा आहे. मग उद्यापन कधी करायचं, तुम्ही बघा, तुम्ही 8-9 वाजेपर्यंत तुमचं उद्यापन उरकून घेतलं किंवा सकाळी उरकून घेतलं किंवा 5-5:30च्या वेळेस जरी उरकून घेतलं तरीसुद्धा काही हरकत नाही. पण उद्यापन उरकून झाल्यानंतर 10च्या अगोदर तुम्हाला उद्यापन उरकायचं आहे व 10च्या आतमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आता यासाठी सामग्री कोणती कोणती लागणार आहे ते तुम्हाला सांगणार आहे मी, व्यवस्थित ऐका. सगळ्यात अगोदर पहिली सामग्री लागणार आहे या उपायासाठी ते म्हणजे खडे मीठ. मोठे मीठ असतं ना, ते मीठ लागणार आहे. बाजारात सहज तुम्हाला उपलब्ध होईल ते मीठ. तुम्ही आवर्जून बाजारामध्ये जा, खडे मीठ घेऊन या. नंतर एक छोटीशी प्लेट घ्या. त्या प्लेटमध्ये जे जे सामग्री मी सांगणार आहे त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. सगळ्यात अगोदर म्हणजे खडे मीठ तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवून द्यायचं आहे. 2 नंबर म्हणजे काळे मिरे. मसाल्याचा डब्बा उघडा, त्याच्यामध्ये तुम्हाला काळे मिरे सहज घावतील. म्हणजे आपल्या घरात ज्या उपलब्ध गोष्टी आहेत त्यामध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. 4 काळे मिरे घ्यायचे आहेत व 4 लवंगा घ्यायच्या आहेत व लवंगासुद्धा तुटलेल्या नसाव्यात. त्या लवंगामध्ये फूल व्यवस्थित असावं, अख्खी लवंग व्यवस्थित असावी अशी लवंग, 4 लवंगा, 4 काळे मिरी, मूठभर का मीठ, खडे मीठ, तसेच पिवळी मोहरी चिमूटभर. पिवळी मोहरीसुद्धा तुम्हाला पूजा साहित्याच्या दुकानात सहज उपलब्ध होऊन जाईल. पिवळी मोहरी चिमूटभर. तुम्हाला मी साहित्य सांगितलेलं आहे, मूठभर खडे मीठ, 4 लवंगा, 4 काळे मिरे व चिमूटभर पिवळी मोहरी. हे सगळं साहित्य घेऊन त्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. आता ज्या ठिकाणी तुम्ही पूजा मांडली आहे, पूजा मांडणी केली आहे, म्हणजे उद्यापन केलं आहे, लक्ष्मी मातेचीच पूजा तिथे मांडलेली असते, कारण ही सेवा आपण लक्ष्मी मातेच्या साक्षीने व लक्ष्मी मातेसाठीच करणार आहोत. आता ही प्लेट जिथे तुम्ही पूजा मांडणी केली आहे, उद्यापन केलं आहे, तिथे नेऊन तुम्हाला ही प्लेट देवीजवळ ठेवायची आहे. आता भरपूर आपल्या ताईंना असा प्रश्न पडला असेल की आम्ही चौथ्याच गुरुवारी उद्यापन करून टाकलं आहे, तर मग आम्ही कसं करायचं? तर तुमच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती असेल, फोटो असेल, ते तिच्यासमोर ती प्लेट ठेवून द्यायची आहे. तिच्यासमोर ही प्लेट ठेवून द्यायची आहे व तिथे हा उपाय करायचा आहे. आता या सगळ्याला आपल्याला अभिमंत्रित करायचं आहे. अभिमंत्रित कसं करायचं बघा, सर्वात अगोदर त्या प्लेटवरती हळदी कुंकू व्हायचं आहे. नंतर थोड्याशा अक्षदा टाका व नंतर माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. प्रार्थना कशी करायची बघा, देवी माते लक्ष्मी माते, आज मी तुझी ही सेवा करत आहे. माझ्या घरामध्ये जे काही भांडणं होत आहेत, कलह आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, ते दूर होऊ दे. त्याचप्रकारे माझ्या पतीची भरभराटी होत नाहीये, व्यवसायात भरभराटी होत नाहीये, तसेच मुलाची प्रगती होत नाहीये, अभ्यासात प्रगती होत नाही, कोणत्या तरी क्षेत्रात तो अभ्यास मोठ्या क्षेत्रात तो काम करतोय तिथे त्याची प्रगती होत नाही, नोकरीत त्याची प्रगती होत नाहीये. नंतर माझ्या घराची भरभराटी होत नाही आहे, घरात कायम दुःख, तंटा, कलह, दुःख येत असतं. घरावरती करणी बाधा केली आहे, घरावरती ग्रहदोष आहे, घरावरती वास्तुदोष आहे. हे सर्व मातेला सांगायचं आहे. माते, मी आज तुझी ही सेवा करते, मी तुझे जे काही 5 गुरुवार होते किंवा 4 गुरुवार, तुम्ही जेवढे गुरुवार केले, 5 गुरुवार होते, गुरुवारचे व्रत व उपवाससुद्धा मी केले आहे व मनापासून मनोभावे पूर्णपणे श्रद्धेने ही सेवा केली आहे. त्याच प्रकारे माता, हे 5 गुरुवारी मी तुझी व्यवस्थित मनोभावे पूर्णतः अंतःकरणातून पूर्णपणे तुला शरण होऊन मी तुझी सेवा केली आहे व यथाविधी यथाशक्तीने मी उद्यापन देखील केलं आहे. तरी माते, आज मी जी ही सेवा करते ती गोड मानून घे व माझ्या घरावरती जे काही संकट आहे, जे काही कामामध्ये अडथळे येत आहेत, जे काही घरामध्ये वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे, नजरदोष आहे, त्याच प्रकारे माझ्या घरावरती करणीबाधा केलेली आहे, घरामध्ये निगेटिव्हिटी आहे, त्याच प्रकारे माझ्या पतीची, माझ्या मुलाची प्रगती होत नाही आहे, अभ्यासात प्रगती होत नाही आहे, व्यवसायात प्रगती होत नाही आहे, माझ्या घराची भरभराटी होत नाही आहे, ते सगळे जे काही दोष आहेत ते सगळे दोष, सर्व संकट दूर कर, सर्व दुःखांचा नाश कर व माझ्या घरात सुख, समृद्धी, ऐश्वर नांदू दे, माझ्या घराची भरभराटी होऊ दे, माझ्या मुलाबाळांची प्रगती होऊ दे, माझ्या पतीचा व्यवसायामध्ये भरभराटी होऊ दे, माझ्या घरात जे काही करणीबाधा होती त्याचा विनाश होऊ दे, असे देवीला प्रार्थना करायची आहे. तुमच्या मनात जे काही आहे ते पूर्णतः अंतःकरणातून विश्वास ठेवून त्या देवीला, आईला आपल्याला सांगायचं आहे. माता लक्ष्मीला आपल्याला सगळं काही मनोभावे सगळं आपल्या मनातील सांगून द्यायचं आहे. आता तुम्ही तुमच्या मनातील जे काही आहे ते सगळं देवी आईला सांगितलं आहे. आता तुम्हाला ती प्लेटमध्ये ज्या साहित्य ठेवलं आहे ते प्लेट तुम्हाला उचलायचे आहे व देवीच्या मूर्तीवरून 3 वेळा तुम्हाला फिरवायचे आहे. म्हणजे तुम्ही नजर कशी काढता बाळाची, एखाद्या लहान मुलाची नजर कशी काढता, नजर उतरवता, कोण कोण असं फिरवतं किंवा कोण कोण असं करतं पायापासून डोक्यापर्यंत असं. तर क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाचा काटा कसा फिरतो सरळ, त्या प्रकारे तुम्हाला क्लॉकवाईज पद्धतीने तुम्हाला 3 वेळा मातेच्या डोक्यावरून, मातेच्या मूर्तीवरून ही प्लेट ओवळायची आहे, उतरवायची आहे व ती तेच परत ठेवून द्यायची आहे. मग नंतर आता आपल्याला हे सगळं अभिमंत्रित करायचं आहे. तर तुम्ही त्या प्लेटवरती फक्त असा हात ठेवून द्या, तुमची बोटं टच होतील असं ठेवून द्या व किंवा तुम्ही दुसरा हात ठेवला तर चालेल. एका हातामध्ये माळ घ्या, माळेमध्ये 108 मणी असतात. तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे, तो मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः. या मंत्राचा जप तुम्हाला 108 वेळा म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. म्हणजे हे यामुळे माता लक्ष्मीचा प्रिय मंत्र व बीज मंत्र तुम्हाला यामुळे हे सगळं काही जे आपण साहित्य ठेवलेलं आहे ते अभिमंत्रित होईल व ह्या सगळ्या वस्तू माता लक्ष्मीला प्रिय असणारे आहेत, लक्ष्मी स्वरूप आहेत, त्यामुळे हे अभिमंत्रित होतील व यामुळे माता लक्ष्मीसुद्धा प्रसन्न होईल. नंतर ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला घरभर फिरवायच्या आहेत. आता कशा प्रकारे एक पेपर घ्या, न्यूजपेपर घ्या, साधा पेपर घ्या, एक पेपर घ्या व त्या पेपरमध्ये त्या प्लेटमध्ये सगळ्या वस्तू तुम्हाला ठेवायच्या आहेत व त्याची ते ओंजळीमध्ये तुमच्या घ्यायचा आहे तो पेपर व तुमच्या घरातील प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला सगळ्या घरभर तुम्हाला तो फिरवायचा आहे. तो कागद तुमच्या जो हातामध्ये ते साहित्य घेतलेलं आहे तुम्ही ते सगळं तुमच्या घरभर फिरवायचं आहे व मातेला विनंती करायची आहे की माझ्या घरातील जे काही दुःख, दारिद्र्य, सगळं काही जे काही संकट आहेत, करणीबाधा आहे, सगळं दूर कर व मी तुझी ही सेवा केली आहे. तुझा कृपा आशीर्वाद, तुझा वरदहस्त माझ्यावरती व माझ्या कुटुंबावरती सदैव राहू दे, अशी देवीला आईला लक्ष्मी मातेला प्रार्थना करायची आहे व नंतर घराच्या बाहेर पडायचं आहे. घराच्या बाहेर पडल्या पडल्या आपला जो मुख्य द्वार आहे, प्रवेशद्वार, त्या मुख्य द्वारावरून सुद्धा आपल्याला 3 वेळा क्लॉकवाईज पद्धतीने, म्हणजे ज्या प्रकारे लक्ष्मी मातेच्या मूर्तीवरून तुम्ही 3 वेळा उतरवलं त्याच प्रकारे आपल्या मुख्य जो प्रवेशद्वार आहे त्याच्यावरून 3 वेळा तुम्हाला उतरवायचं आहे व नंतर घरापासून थोड्याशा अंतरावर, जास्त लांब पण जाण्याची गरज नाही, थोड्याशा अंतरावर जावा व तिथे ह्या सगळ्या वस्तू तुम्हाला पेटवून द्यायच्या आहेत. तो कागद आहे, पेपर आहे, त्यालाच पेटवायचा आहे, म्हणजे ते सगळं जळून खाक होईल, पेटून जाईल. ते पेटवल्यानंतर तिथून लगेच आपल्या घरी यायचं आहे. माघारी वळून पाहायचं नाही, कोणाशी बोलायचं नाही, हे काय करत होतास काही बोलू नका, नंतर एक वेळेस सांगा तुम्ही, पण त्यावेळेस काही बोलायचं नाही. घरी या. घरी येण्या अगोदर म्हणजे ही सेवा करण्या अगोदर घराबाहेर थोडंसं हातपाय धुण्यासाठी पाणी ठेवा. आल्यानंतर तुम्ही अगोदर सगळ्यात अगोदर घरामध्ये जाण्या अगोदर हातपाय स्वच्छ धुवा व नंतर घरामध्ये प्रवेश करा. घरामध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा देवघरासमोर शांतपणे बसायचं व भीमसेनी कापूर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्या 2 वड्या घ्यायच्या, भीमसेनी कापूर घ्या व एखाद्या पंतीमध्ये घ्या किंवा वाटीमध्ये घ्या, ते दोन वड्या ठेवा, त्यामध्ये 2 लवंग टाका. 2 लवंग टाकायला विसरू नका, कारण माता लक्ष्मी याने आकर्षित होते. भीमसेनी कापूर व लवंगामुळे माता लक्ष्मी आकर्षित होते व आपल्यावरती प्रसन्न होते. त्यामुळे आवर्जून तुम्ही हे कापूर व 2 लवंगा घ्या व त्या पेटवायच्या आहेत. पेटवा, परत हातामध्ये घ्या व संपूर्ण घरभर याची धुरी द्यायची आहे तुम्हाला. कापूर व भीमसेनी कापूर व 2 लवंगाची धुरी तुमच्या संपूर्ण घरामध्ये द्यायची आहे. बघा, भीमसेनी कापुरामुळे माता लक्ष्मी प्रसन्न तर होतेच, त्यामुळे त्याचसोबत आकर्षित सुद्धा होत असते व लवंगसुद्धा माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्यामुळे दोन्ही वस्तू माता लक्ष्मीला आकर्षित करतात व आपल्या घरामध्ये खेचून आणतात व आपल्या घरावरती जे काही संकट, दुःख, दारिद्र्य आहे त्याचा विनाश करण्यासाठी मदत होते, कारण माता लक्ष्मी प्रसन्न झालेली असते. त्यामुळे आवर्जून तुमच्या घरात जर असे काही दोष असतील तर तुम्ही आवर्जून ही सेवा करा, हा उपाय करा. अतिशय प्रभावशाली असा उपाय आहे, त्यामुळे प्रत्येकाने करा. प्रत्येक ताई दादाला माझी कळकळीची विनंती आहे, प्रत्येकाने करावा, या सेवेचा अनुभव घ्यायला विसरू नका. बघा, भीमसेनी कापरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते, नकारात्मकता आपल्या घरामध्ये असते, ती शोषून घेण्याची ताकद असते, पावर असते. त्यामुळे तुम्ही भीमसेनी कापरासोबत जर 2 लवंगा जायला तर भीमसेनी कापूर सगळी नकारात्मकता शोषून घेईल व त्यासोबत माता लक्ष्मीला प्रिय असलेल्या लवंगा त्यामध्ये टाकल्या तर माता लक्ष्मीसुद्धा आपल्याकडे आकर्षित होणार आहे व प्रसन्न होणार आहे व माता लक्ष्मीचा वरद हस्त आपल्यावरती, आपल्या कुटुंबावरती सदैव राहणार आहे व आपल्या घरात अखंड माता लक्ष्मी वास करणार आहे. त्यामुळे तुमच्या जीवनात जे काही संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, गरिबी आहे, वा करणीबाधा आहे, वास्तुदोष आहे, ग्रहदोष आहे, सगळं काही तुमच्या जीवनातून नाश होणार आहे. त्यामुळे आवर्जून करा. रात्री 10च्या आतमध्ये करायचं आहे, तुम्हाला हा उपाय करायचा आहे. प्रत्येक माझ्या ताईदादांनी करा. जमल्यास तुम्ही व्हिडिओ आवडला असल्यास तुम्हाला तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचसोबत तुम्ही शेअर नाही केला तर चालेल, पण तुमच्या मुखातून अन्य कोणाला तर इतर कोणाला तर तुम्ही हा उपाय सांगितला तरी देखील चालेल, त्याचं पुण्य तुम्हालाच लाभणार आहे. झालेली सेवा स्वामींच्या रुजू करते. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.